व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी News Dankaच्या तमाम प्रेक्षकांना मला एक आवाहन करायचं आहे. आमचे मित्र ॲनालायझर न्यूजचे सुशील कुलकर्णी यांचा यूट्यूब चॅनल, त्यांचं Twitter अकाउंट आणि त्यांचं जीमेल अकाउंट हे सगळं हॅक करण्यात आलेलं आहे. आणि हा प्रकार का झाला हे समजणं काही फार कठीण नाही आहे. सुशील कुलकर्णी गेले 4-5 वर्ष आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून राष्ट्रवादाचा आवाज बुलंद करण्याचं काम करतायत आणि ज्या अराष्ट्रवादी शक्ती आहेत त्यांना ठोकण्याचं सुद्धा काम करतायत. त्यांचे चाहते लाखो आहेत आणि त्यांचे व्हिडिओ रोज लाखोच्या संख्येने पाहिले जातात आणि त्यांचा आवाज दडपण्यासाठी त्यांचा सोशल मीडिया हॅक करण्याचा प्रयत्न झालेला आहे. अशावेळी आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याची गरज आहे. पुन्हा एकदा लाखोच्या संख्येने त्यांचा चॅनल सबस्क्राईब करण्याची गरज आहे. सुशील कुलकर्णींच्या यूट्यूबवर जाऊन त्यांना तुम्ही तुमचं समर्थन दाखवा, त्यांच्या पाठीशी उभे राहा आणि सुशीलजी तुम्ही एकटे नाही, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करा, या प्रकरणी व्यक्त व्हा. आम्हाला अशीही माहिती मिळाली आहे की aakardiji Prabhakar Suryavanshi यांच्या यूट्यूब चॅनलबद्दल सुद्धा असा प्रकार करण्याचा प्रयत्न झाला होता, परंतु सुदैवाने तो निष्फळ ठरला. तर जे जे लोक राष्ट्रवादाचा आवाज बुलंद करतायत, जे जे लोक राष्ट्रवादी विचार मांडतायत, अशा लोकांच्या पाठीशी अशा संकटाच्या समयी आपण ठामपणे उभं राहण्याची गरज आहे. सुशीलजी, News Danka आपल्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि मी तमाम प्रेक्षकांना आवाहन करतो की त्यांनी सुशीलजींच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं, त्यांच्या लिंकवर जाऊन, त्यांच्या सोशल मीडियावर जाऊन आपला पाठिंबा व्यक्त करावा आणि पुन्हा एकदा ॲनालायझर त्याच ताकदीने उभं राहील याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.